हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आमची अचानक ट्रिप प्लॅन झालेली आहे एका ठिकाणी जायची आणि तीन दिवसासाठी आम्ही चाललो आहोत, कारण ईस्टरची सुट्टी आहे. सो सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे, आम आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. विक्रांत तर सकाळीच रेडी होऊन आपली जी कार मिळणार आहे आपल्याला, रेंटनी घेतली होती, सो ती आणायला गेलेले आहेत आणि तिकडून ते त्यांच्या फ्रेंडकडे जाणार, त्यांना पिकअप करणार, मग इकडे येणार आहे आणि मग आपण इथून निघणार आहोत. कसा होतोय प्रवास हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, कुठे कुठे जाणार आहोत हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करेलच, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. लकीली आजचं वातावरण तर एवढं भारी आहे ना आजचं, तुम्ही बघू शकता एकदम मस्त ऊन पडलेलं आहे, छान वाटतं एकदम, भारी वातावरण आहे. आणि खरं तर आम्हाला याचीच थोडीशी काळजी होती की कसं असेल वातावरण, थंडी खूप असेल की नाही वगैरे, पाऊस पडत होता काल. तर चला आता विक्रांत येतीलच थोड्या वेळात कार घेऊन आणि नंतर मग आम्ही निघू आणि तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. सो चला, तर आता विक्रांत गाडी घेऊन आलेले आहेत आणि गाडी पार्किंगला लावलेली आहे, बरोबर. तर चला आता सगळं सामान वगैरे घेऊन आता आम्ही चाललो आहोत. विहिका पण इथे आहे, तर चला. आणि तुम्ही सांगितलं नाही मी कशी दिसते.
सिर्फ खूबसूरत नहीं, स्वर्ग से उतरी हुई कोकिल कंठी अप्सरा लग रही हो।
सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि कारमध्ये बसलेलो आहोत. तर खरं तर थोडासा उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, आता मस्त आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. आणि इथे विहिका बसली आहे बघा, तिला सी कार सीट इथे कंपल्सरी आहे, पण इथे विहिका कार सीटवर बसतच नाहीये. विहिका बसते कार सीटवर? विहिका.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
आणि इकडे विक्रांत गाडी चालवत आहेत, तुम्ही बघू शकता. <laughs> सो आता आम्ही शंभर किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि अजून सिक्स्टी किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर इतका वेळ विक्रांत इकडे ड्राईव्ह करतायत. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला? बऱ्याच दिवसांनी, वर्षांनी खरं तर ड्राईव्ह करतायत विक्रांत, नाही का?
हो, चांगलं वाटतंय. सुरुवातीला थोडंसं असं टेन्शन वाटत होतं,
तो फिर गाड़ी क्यों भगा रहे हो? अरे टेंशन टेंशन टेंशन.
पण अं, छान वाटतंय आता चालवायला. आणि हायवे हायवे आहे तर मस्त वाटतंय.
हो, नाही तेच मग छान वाटतंय. आणि खरंच प्रवास खूप छान होता. विहिका इथे झोपली आहे बघा. तर चला आता आपण पोहोचूया आणि थोडा वेळ आम्ही ब्रेक पण घेऊ मग. तर आता आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला होता आणि इथे ना तुम्ही माझ्या मागे बघू शकता खूप मोठं असं आहे ना एरोप्लेन सारखं त्यांनी मॉडेल केलेलं आहे. आणि हे आहे ना एरोप्लेन, खरं तर आम्हाला बाहेरून वाटलं की हे काहीतरी रेस्टॉरंट वगैरे आहे, पण ते रेस्टॉरंट नाही आहे, ते कँडी शॉप आहे. आणि एवढ्या सगळ्या कँडीज होत्या ना आतमध्ये, तर भारी वाटतं. इथे थोडेफार आम्ही फोटोज वगैरे काढू. आणि इथे थांबलोय खरं तर आम्ही गाडीचं चार्जिंग करायला, कारण इलेक्ट्रिक गाडी आहे, सो त्याला चार्जिंग लागेल, त्यामुळे गाडी तिकडे चार्ज करायला ठेवलेली आहे. आणि इथे आम्ही आता आलेलो आहोत. विक्रांत आणि विहिका बघा तिकडे पुढे चालतात. सो आता आपण आलेलो आहोत इथे मूस सफारी बघण्यासाठी आणि इतकी भारी आहे. तर याचा ना मी म्हटलं की सेपरेट व्हिडिओज तयार होईल एकत्र करण्यापेक्षा, तुम्हालाही बघायला छान वाटेल आणि सगळं मिक्सअप नाही होणार. सो त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण नेक्स्ट डे टाकणार आहोत, सो तोही बघायला अजिबात विसरू नका. सो चला.
सो आता झालेला आहे लंच टाईम आणि आम्ही आलेलो आहोत मॅक्समध्ये, मॅक्स बर्गर खायला. तर आता विक्रांत ऑर्डर देत आहेत आणि मी आणि विहिका इथे बसलोय, वेट करतोय बर्गरचा. हा ना विहिका?
A few moments later.
So आता बराच वेळ ड्राईव्ह केल्यानंतर, बराच वेळ प्रवास झाल्यानंतर आता आम्ही परत एका ठिकाणी थांबलेलो आहोत परत गाडी चार्ज करायला. आणि आता गाडी चार्ज होती आमची, तोपर्यंत आम्ही इक इथे एका रेस्टॉरंटमध्ये येऊन बसलेलो आहोत आणि इतकं छान आहे ना, मस्त आहे. तुम्हाला आता दाखवतेच मी बॅक कॅमेरानी पण. आणि मस्त आता कॉफी घेणार आहोत आपण. आणि हो ना, दमल्यासारखं झालंय आता खरंच.
दमली शिवानी.
मैं तो थक गई भाई.
सो आता खरंच खूप जास्त दमल्यासारखं झालंय. असं वाटतं की कधी एकदाच आपण घरी पोहोचतोय आणि कधी जेवण करतोय मस्त, नाही का, गरमागरम असं, कारण थंडी खूप आहे, पाऊस प्रचंड आहे इथे. सो चला आता आपण एक दीड तासामध्ये पोहोचू, नाही का, दीड तासामध्ये आम्ही आता घरी पोहोचू. तर सो ह्या रेस्टॉरंटमध्ये ना एक खूप भारी अशी मशीन आहे, तुम्हाला मी दाखवते. सो इथे तुम्ही बघू शकता. आणि इथे ना आपलं बॉडीचं पूर्ण चेकअप होतं, स्कॅन होतं खरं तर. आणि याच्यामध्ये आपलं ब्लड प्रेशर आणि काय काय तुम्ही बघितलं अजून,
आपली हाईट होती, वेट होतं, blood pressure, heartbeats,
हां हां, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कळतात आपल्याला.
body fats, body fat, water level सगळं कळत आहे.
ओ बापरे, चला बघूया आपण.
<laughs> मस्त आहे. चल हां हां वेट सिक्स्टी एट.
<laughs> याच्यावर उभं राहायचं.
शरीर बनाने के लिए ना बहुत मेहनत करनी पड़ती है, दिन में चार पांच बार खाना पड़ता है तब जाकर।
मी शूज घातलेत.
<laughs>
तर आमचा मगाशी लंच वगैरे झाला आणि आता परत ना आम्ही निघालेलो आहोत आपल्या एअरबीएनबीमध्ये, जिथे आपण घर बुक केलेलं आहे. सो तिथे जाणार आहोत आधी आता आपण. आणि त्याच्यानंतर खरं तर तिकडे जायच्या आधी आपल्याला थोडीशी शॉपिंगसुद्धा करायची आहे, म्हणजे ग्रॉसरी शॉपिंग, काही दूध घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जसं की तुम्हाला माहिती आहे की एअरबीएनबी घेतलं आहे, त्याच्यामुळे किचन आपल्याला असणार आहे. सो आपण तिथेच बनवून छान जेवणार आहोत. तर त्याच्यासाठीच कांदे, बटाटे, थोडंफार चिकन वगैरे हे सगळं घ्यायचं आहेत गोष्टी. सो आधी त्या घेणार आणि त्याच्यानंतर मग पुढे घरी जाणार. आणि मी काही इथे झोपली बघा.
Hundred kilometre same road.
तर चला, आणि आता बरोबर वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि एवढा पाऊस पडतोय ना बाहेर, खूप जास्त पाऊस पडतोय. तर चला आता पहिल्यांदा शॉपिंग करणार आम्ही तिकडे. तिकडे जमलं तर मी तुम्हाला दाखवेलच, नाहीतर डायरेक्टली आपण घरी गेल्यावर तुम्हाला घरसुद्धा दाखवणार आहे की एअरबीएनबीचं जे घर आहे ते इतकं सुंदर आहे, तर ते सुद्धा तुम्हाला त्याचीसुद्धा टूर देणार आहे मी.
Under twenty में रखे बता दो. नहीं,
सो चला. काल रात्रीच आम्ही घरी आलो. खरं तर अकरा वाजले होते आम्हाला घरी यायला आणि घरी आल्यानंतर आम्ही सगळेच एवढं दमलो होतो की व्हिडिओच नाही शूट केला, म्हणजे व्हिडिओ एंडच नाही केला खरं तर. मी म्हटलं की पण आता छान आवरून झालेलं आहे सकाळी, तर आता छान व्हिडिओ एंड करावा. सो आता आमचं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आता आम्हाला थोडा नाश्ता पण करायचा आहे. तो तो झाला की मग आम्ही निघणार आहे नेक्स्ट डेस्टिनेशनला. सो ते तुम्हाला दाखवेलच मी, पण आता तुम्हाला मी दाखवते की इथला व्ह्यू बघा किती सुंदर आहे. म्हणजे सकाळी आम्ही उठलो, रात्री तर काही दिसलंच नाही नाही का आपल्याला, पण सकाळी इथून उठल्यावर बाहेर बघते तर एवढा मोठा असा लेक आहे, खूप मोठा आहे आणि भारी वाटतं एकदम बघायला, इतकं सुंदर वाटलं ना ते खरंच.
हम्म पूर्ण लेक व्ह्यू आहे.
तर चला, आणि हा नेक्स्ट व्हिडिओ जो आता येणार आहे ना याच्या पुढचा, तो तर खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आम्ही जाणार आहोत सगळ्यात मोठ्या झूमध्ये आणि इत इतकं फेमस आहे ते झू इथे. सो तिथे जाणार आहोत आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी तिथेच आहे करण्यासारख्या. सो तो व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.